नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो तर तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण उकळत्या दूधामध्ये ना हे नाचणीचं पीठ घालून अतिशय पौष्टिक अशी रेसिपी करणार आहोत. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला महत्त्वाचं साहित्य आपल्याला हवं ते म्हणजे नाचणीचं पीठ. तर इथं एक कप भरून इतकं नाचणीचं पीठ घेतलं, ज्याची आपण भाकरी करतो ना नाचणीचं, तेच इथं पीठ घेतलेलं आहे. जर तुम्ही नाचणीची भाकरी करण्यासाठी भाकरीचं पीठ दळून आणलं असेल ना, त्याचं पीठ घेतलात तरीसुद्धा चालेल, किंवा कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये ना तुम्हाला सहजपणे हे नाचणीचं पीठ ना मिळून जाईल. आता चला आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती अगोदरच पॅन ना गरम व्हायला ठेवला आहे. आता आपण घेतलेलं नाचणीचं पीठ ना हे जरा भाजून घेऊयात. भाजून घेतल्यामुळे ना जरा हलकं फुलकं हे आपलं नाचणीचं पीठ होतं, आपला होणारा पदार्थ हा छान चविष्ट होतो. नाचणीचे तर तुम्हाला फायदे माहितीच असतील. नाचणी ना हे पोषक धान्य आहे. तसं बघायला गेलं तर नाचणीचा आपण सहसा काही पदार्थ खात नाहीत, पण त्याचे फायदे सांगायला गेले तर भरपूर आहेत बरं का. नाचणीमध्ये कॅल्शियम, फायबरचे प्रमाण जास्त असते, त्याच्यामुळे हाडे मजबूत होते, त्याचबरोबर पचनक्रिया सुधारते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवते, त्याचबरोबर रोगप्रतिकार शक्ती वाढते. असे बरेच आहेत बरे का नाचणी खाण्याचे फायदे. आता बघा थोडंसं नाचणीचं पीठ भाजून झालं ना तर त्याच्यामध्ये पाव कप इतका रवा घातलेला आहे आणि तो सुद्धा छान असा भाजून घेऊयात. अगदी रवा नाही वापरला तरीसुद्धा चालेल, पण रवा वापरल्यामुळे ना टेस्ट एक छान येते म्हणून तो वापरलेला आहे. ही पूर्णपणे तुमची आवड आहे. आता रवा आणि हे नाचणीचं पीठ छान प्रकारे एक साधारण दोन ते तीन मिनटं इतकं भाजून घेतले मंद आचेवरती. ह्याचा रंगसुद्धा हलका बदलला आहे बघा. आता भाजलेलं आहे ना खाली एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये आपण घेणार आहोत दूध. तर एक कप इतकं नाचणीचं पीठ होतं ना त्याच्यासाठी दोन कप भरून इतकं दूध घेतलेलं आहे. आता इथं जे मी दूध वापरलं ते म्हशीचं वापरलेलं आहे. म्हशीचं दूध घट्ट असतं म्हणून अगदी तुम्ही गाईचं दूध घेतलात ना तरीसुद्धा चालेल. बघा दुधाला छान अशी खळखळून उकळी यायला लागलेली आहे. दुधाच्या बाजूला जी साई असते ना तीसुद्धा आपल्याला मिसळून ह्या दुधामध्ये घालायची आहे बरं का. आता दुधाला छान उकळी आली की आपण जे घेतलेलं नाचणीचं पीठ होतं ना ते आता थोडं थोडं करून घालणार आहे. तुम्हाला वाटेल उकळत्या दुधामध्ये जर नाचणीचं पीठ घातलं तर गुठळ्या होतील, तर जर व्यवस्थित तुम्ही छान प्रकारे मिसळून घेतलात ना तर गुठळ्या होत नाहीत. हे व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे कळेलच. गॅस आता बारीक ठेवायचा आहे आणि थोडं थोडं नाही नाचणीचं पीठ घालून छान मिसळून घेणार आहोत. जर तुम्हाला ही स्टेप करायची नसेल तर आणखीन एक स्टेप सांगते, ते म्हणजे खाली एका भांड्यामध्ये दोन कप दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये नाचणीचं पीठ घालून छान मिसळून घ्यायचं. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये दुधाचं आणि नाचणीच्या पिठाचं जे केलेलं मिश्रण होतं ना ते घालून तुम्हाला मिसळत राहायचं आहे. तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटते ते तुम्ही करू शकता. आता बघा मिक्सरच्या मदतीने छान प्रकारे मी मिसळल्यामुळे ना हे जरासुद्धा म्हणजे बिलकुल पण गुठळ्या अजिबात झालेल्या नाहीत बघा. अगदी छान मऊसूत असं हे मिश्रण आहे. गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत. बघा ह्याच्यामध्ये जरासुद्धा गुठळ्या नाहीत असं आपल्याला सतत आता हे परतत राहायचं आहे. जवळजवळ हे परतण्यासाठी ह्यांचा असा एक गोळा होण्यासाठी ना सात ते आठ मिनटं लागतात. इथं मी दुधाचा वापर केल्यामुळे इथं मी दूध पावडर वापरले नाही. तुम्हाला हवं तर साधारण इथं अर्धा कप इतकी दूध पावडर वापरू शकता.
आता गोडासाठी इथं मी वापरत आहे साखर. तर एक कप इतकं नाचणीचं पिठासाठी मी एक कप इतका बारीक चिरलेला गूळ वापरलेला आहे. आता तुम्हाला सांगते, जर तुम्हाला दूध हे वापरायचं नसेल तर एक सांगते, नाचणीचं पीठ आणि रवा आपण ज्यावेळेस भाजून घेतला ना त्यावेळेस तुम्हाला गुळाचा सा पाणी घालून पाक करायचा एक तारी आणि मग त्याच्यामध्ये हे मिश्रण घालून तुम्ही वरून घेतला तरीसुद्धा चालेल. त्याच्यामध्ये चव छान येण्यासाठी तुम्ही दूध पावडर वापरू शकता, डेसिकेट कोकोनट वापरू शकता, म्हणजे जे तुम्हाला चव ह्याच्यामध्ये आवडेल ना ते वापरू शकता. अगदी डिंक भाजून डिंकाची पावडरसुद्धा करून घालू शकता. म्हणजे काय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यामध्ये जे आणखीन साहित्य वाढवायचं आहे ते वापरू शकता. आता बघा ह्याच्यामध्ये ना मी दोन चमचे इतकी कोको पावडर घातलेलं आहे. म्हणजे मुलांना वाटायला हवं की ही चॉकलेटची बर्फी केली म्हणून इथं मी कोको पावडर वापरले. अगदी तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा चालेल, फक्त काय रंग छान येतो आणि टेस्ट पण छान येते बरं का, म्हणजे मुलं अगदी आवडीने खातात. आता कोको पावडर घातल्यानंतर सुद्धा छान प्रकारे हे सर्व मिसळून घेतले बघा. आत्तापर्यंत आपण जरासुद्धा तुपाचा वापर नव्हता केलेला, तर इथं मी घरी बनवलेला अर्धा चमच इतकं तूप घातलेलं आहे. अगदी तुम्हाला वापरायचं नसेल, नाही वापरत तरीसुद्धा चालेल. आणि फ्लेवरसाठी साधारण एक पाव चमच इतकी वेलची पूड घातलेली आहे. आता परत आपण सर्व छान असंही मिसळून घेऊया. तसं बघायला गेलं तर मुलांना फारसं नाचणीपासून बनवलेलं काही पदार्थ खात नाहीत किंवा नाचणीची भाकरीसुद्धा खायला नको म्हणतात, पण तुम्ही असे पौष्टिक पदार्थ घरच्या घरी बनवून देऊ शकता. म्हणजे आता मुलांच्या शाळा सुरूच झाल्यात, मधल्या वेळेस काहीतरी खायला हवं असतं किंवा जेवल्यानंतर बरेच जणांना काहीतरी गोड गोडधोड खाण्याची सवय असते बघा. मग तुम्ही ही जर रेसिपी करून ठेवलात ना तर अगदी मुलं आवडीने खातात. तुम्हाला थोडक्यात अंदाज आलाच असेल आजची नेमकी रेसिपी काय आहे. तर तुम्हाला आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण हे करत आहोत पौष्टिक नाचणीची अशी बर्फी किंवा नाचणीची वडी म्हणू शकता. आता बघा सर्व छान असा एकजीव झाला, ह्यांचा छान प्रकारे एक गोळा झाला, तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवलंच. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता खाली एका ताटाला ना तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मिश्रण घालून छान असं एकसारखं सगळीकडे थापून घेतलेलं आहे. आता वरून छान दिसावं ह्याच्यासाठी मी वरून ना काजू आणि बदाम ह्याचे बारीक काप घातलेत आणि ते छान चिटकून बसावे म्हणून इथं थोडेसे दाबून घेत आहे बघा. तुम्ही जर ह्याच्यामध्ये सुकं खोबरं भाजून चुरा करून घातलात ना अगदी तरीसुद्धा चालेल, म्हणजे चव ना छान प्रकारे येते. अगदी मिश्रणामध्ये काजू बदाम तुम्ही घातलात तरीसुद्धा चालेल. बघा हे छान प्रकारे थापून झालेलं आहे. आता हे मिश्रण खूप असं गरम आहे ना तर आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याची जी बर्फी आहे छान प्रकारे निघली जाते किंवा वड्या छान प्रकारे पडल्या जातात. आता बघा इथं मी बोट लावून दाखवत आहे, छान प्रकारे हे सेट झालेलं आहे. तुम्हाला जर घाई असेल तर दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण माझ्याकडे वेळ होता म्हणून मी अर्धा ते पाऊण तासासाठी बाहेरच ठेवलं होतं फ्रीजच्या. तर छान प्रकारे इथं बर्फी आपली सेट झालेली आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापू शकता. तर इथं मी चौकोनी आकारामध्येच कापून घेतल्यात. तुम्हाला हवं तर जशी काजू कतली असते ना डायमंड शेपमध्ये तसं कापून घेतलात तरीसुद्धा चालेल.
आता बघा इथं तुम्हाला कापण्यावरनं किंवा मी बाहेर काढण्यावरनं समजतच असेल, अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकता विरघळणारी अशी आपली ही बर्फी झालेली आहे.
आहे.
अगदी पटकन घेऊ आणि चटकन खावा अशी चॉकलेटची बर्फी म्हणायला हरकत नाही, म्हणजेच की मुलं आवडीने खातील ना.
खातील.
मधल्या वेळेस चटरपटर किंवा बाहेरचे अनहेल्दी पदार्थ खायला देण्याच्या ऐवजी ना तुम्ही जर घरामध्ये अशी बर्फी बनवून ठेवला तर अगदी पंधरा दिवस खराब होत नाही.
म्हणजे
फ्रीजमध्ये पंधरा दिवस टिकते आणि फ्रीजच्या बाहेर म्हणाला तर सात ते आठ दिवस ही बर्फी खराब होत नाही.
नाही.
मुलांना ह्याच्यामध्ये चॉकलेट वापरून चॉकलेटची बर्फी जर केले म्हटलात ना तर ही कधी फस्त होईल ना तुम्हाला कळणार सुद्धा नाही बरं. बर्फी करण्यासाठी म्हणजे जास्तीची झंझट किंवा न बिघडण्यासारखं ह्याच्यामध्ये काहीच नाही किंवा जास्तीचं साहित्यसुद्धा लागत नाही.
का?
अगदी घरामध्ये हाताखालचं असणारं साहित्य आहे आणि खायला म्हणाला तर खूप छान आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होते. आता तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. म्हणजेच पुढील येणारे असे साधे सोपे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आजचा व्हिडिओसुद्धा खूप छान साधा सोपा आहे, करून पाहायला हरकत नाही. ह्याच्या अगोदरसुद्धा मी असे छान छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला शेअर करते, जेणेकरून सहज सर्वांना करून पाहता यावे. त्याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेच, पाहायला विसरू नका. आता वरून तर बर्फी बघितली, आता तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते.
म्हणजे
अगदी छान साधी सोपी कमीत कमी तुपाचा वापर करून ही केलेली बर्फी तोंडात टाकता मस्त आहा म्हणायलाच हवं, इतकी छान होते बरं का. आता इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून तुम्हीसुद्धा करू शकता. फक्त जर तुम्हाला चवीसाठी ह्याच्यामध्ये आणखीन काही साहित्य ॲड करायचं असेल, जसं की खोबरं, काजू बदामची पावडर, डेसिकेट कोकोनट, त्याचबरोबर डिंक भाजून डिंकाची पावडर, ही पूर्णपणे तुमची आवड आहे. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील ना. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.